आज 28 ऑक्टोंबरचा सकाळचा दररोजचा व्यायामाचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो करतोय. त्यासाठी आपल्याला एक पाण्याची भरलेली बॉटल आणि एक स्टेपर लागेल. स्टेपर घ्यायची गरज नाही, तुम्हाला घरात असलेला पाट किंवा एखादा स्टूल, नॉर्मल उंचीचा असणार कोणतीही वस्तू चालेल, की जेणेकरून तुम्हाला एक पाय वर ठेवून व्यायाम करता येईल. काळजी एक घ्यायची की त्याच्या खाली काहीतरी घ्यायचं, म्हणजे हे घसरणार नाही. घरातलं काही पण घ्या, ठीक आहे. 10 मिनिटाचा मी टायमर लावतोय. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. हां, स्टार्ट. मॅडम काउंट घेतील. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back. हात समोर घ्या. हां, उठल्या उठल्या इतकं पॉझिटिव्ह राहावा की देवानं आपल्याला आपल्यासाठी इतका मोठा दिवस दिलाय.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10.
हां, पाठीमागून पुढं हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्या दिवसाचा उपयोग फक्त आपल्या शरीरासाठी सुरुवात करा. सगळ्या बाकीचा तुम्हाला जो काही दिवसभराचा वेळ आहे तो तुम्हाला खूप चांगला देईल.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवर हात ठेवा.
1, 2,
इतकं मस्त वाटतंय.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तो व्यायाम करून झाल्यानंतर बघा, जे पहिल्यांदा करणार आहेत त्यांनी 6 6 7 7 करा, कारण बऱ्याच वेळा काय होतं, व्हिडिओ पहिल्यांदा येतो.
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, पाय जवळ घ्यायचे, गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करायचं नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Opposite
Opposite. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उभा राहायचा आहे, पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Opposite.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचं अंतर घ्यायचं,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आयास उभं राहायचं, उभं राहून साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां, पहिल्यांदा करणार आहेत, पहिल्यांदाच व्हिडिओ बघितला असेल तर 5, 6, 7 स्टेप करा, कारण एकदम दुखणार आहे. ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघून तुम्ही सुरुवात करू शकता. 20 जंप करतोय आपण. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आपल्या बॉडीचा वॉर्मअप झालेला आहे, बॉडी गरम झाली असत्या, पूर्ण नसा मोकळ्या झाल्या तर समजा थोडक्यात आपल्या मराठी भाषेत, की जेणेकरून तुम्हाला इंजुरी कुठे होऊ नये. आता आपण व्यायाम चालू करतोय. तुम्ही काय पाठ घेतला असेल, स्टेपर काय पण असू द्या, की एवढ्या उंचावर तुमचा पाय यावा या हिशोबाने काहीही घेऊ शकता. त्याच्या खाली फक्त काहीतरी घ्या की जेणेकरून पुढं सटकणार नाही आणि तुम्ही पडणार नाही. ओके, सुरुवात करूया. पहिल्यांदा 20 काउंट अप डाऊन करूया. हां हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
गुडघा दुखत असला तरी काय अडचण नाही, फक्त पहिल्यांदा करत असाल तर कमी. नवीन नवीन व्यायामाचे प्रकार असले की मजा येते. फक्त पॉझिटिव्ह राहायचं. रेस्ट घ्यायची थोडी, 10 ते 15 सेकंद. दिवसाची जेवढी चांगली सुरुवात आपलं शरीर ॲक्टिव्ह करण्यापासून करणार तेवढा दिवस तुमचा पॉझिटिव्ह जाणार. बाकीचं काही दिवसभर आपल्याला करायचं आहे. सुरुवात मात्र आपण अशी करा की त्या शरीरानं आपल्याला दिवसभर तुम्हाला साथ दिली पाहिजे. एक पाय वर घेतला आता बघा, परत हा पाय खाली जाईल, हा पाय वर येईल. ठीक आहे बघा असं. हां, ओके, 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां, गुडघा दुखतोय असं वाटलं तर शिस्तीत करायचं, नुसतं पाय वर खाली ठेवायला चालतोय. लय भारी वाटतंय. फक्त एनर्जेटिक राहावा, पॉझिटिव्ह राहावा, जबरदस्त ऊर्जा येते. आहे हेच सेट आपण 2 वेळा करतोय. ठीक आहे, थोडं स्टँडिंग आणि थोडं बसून पाण्याच्या बॉटल बरोबर करणार आहे workout. परत 20 काउंट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
दिवसाची सुरुवात अशीच झाली पाहिजे की अशी ऊर्जा आली पाहिजे की तुम्हाला नवीन दिवस असा आपल्यासाठीच दिला देवानं. तुम्ही काय द्याला देव मानताय, निसर्गाला मानताय, ब्रह्मांडाला मानताय मानता.
10 ते 15 सेकंद दोन सेटच्या मध्ये रेस्ट घ्यायची. ज्यांना गुडघा दुखतो ना, असं वाटतं मला जमत नाही, नुसतं वर या आणि आडवं चला. हे स्नायू, हे स्नायू, नुसतं चाला. आणि ज्यांना बाकीच्यांनी थोडं स्पीड. ओके, हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त खाली घसरणार नाही ह्याची काळजी घ्या. आता नवीन सेट, एक स्टेप आपण स्टेपवरती अजून घेऊ आणि परत पाण्याच्या बॉटल बरोबर घेऊ. एक म्हणजे एक सेट दोन दोन वेळा. खाली यायचं, कंबर खाली घ्यायची. समजा तुम्हाला वाटलं हे घसरल, भिंतीला लावा, म्हणजे पडणार नाही तुम्ही, कारण अंदाज येत नाही की हे किती प्रेस करायचं. ठीक आहे, हां, क्रॉस घेतोय मी. पहिल्यांदा करत असेल तर स्ट्रेट करा, मी क्रॉस घेतोय. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं, ह्याच्यावर बसायचं. आता माझ्याकडे स्टेपर थोडा लांबी आहे, तुमचा हात खाली टेकला तरी चालेल किंवा हात खाली टेका, मी दाखवतो. हे 20 काउंट पहिल्यांदा जे करणार आहे त्यांनी 7 ते 10. ओके, हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
2, 1. रिलॅक्स व्हायचं. परत आपण मगाशी केलेला तो सेट, दोन सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्या. असं वाटलं की थोडा व्हिडिओ स्पीडमध्ये होतोय, व्हिडिओ पॉज करायचा. तुमचं तुम्ही तुमची कॅपॅसिटी ओळखायची, वैयक्तिक आपापली कॅपॅसिटी ओळखा. हा प्रत्येक व्यायाम किती वयाच्या महिला असू देत, पुरुष असू देत, सर्वजण करू शकतात. काळजी काय घ्यायची आहे, मी हात खाली ठेवला की माझं शोल्डर दुखतंय, हातात ताकद नाही, त्यावेळेस काळजी घ्या. बीपी शुगर असेल, तोंडाने श्वास चालू झाला, दम भरायला, धाप लागायला लागल्या, हळूहळू करा, थांबा, काही प्रॉब्लेम येत नाही. ह्यात काय तुम्हाला मी वजन घेऊन काय घ्यायला लावलं का? काहीच नाही. ओके, दोन दोन सेट. हां, कंबर खाली. ओके, हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1.
परत बसायचं आहे. आणि आपला व्यायाम झाला कधी ते कळत पण नाही, कारण आपण काय करतोय, बोलत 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 चर्चा करत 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 व्यायाम होतोय. आता दिवसभर फक्त काय करायचं एवढं काळजी घ्या की गोड आता कमीत कमी, बंद करायचं नाही. खावं वाटतंय खावा, पण प्रमाणात. आणि जे खातो त्याला फक्त बर्न करायचं आहे. ओके, हां, हात पाठीमाग घ्या. 20 count, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आपण स्टेपरवरचे व्यायाम थांबवून पाण्याच्या बॉटलबरोबर व्यायाम करतो. त्यामुळे स्टेपरचा बाजूला ठेवतोय. असं असं. आणि आधीमध्ये व्यायाम करताना पाणी प्यायचं, पिलं तर चालतं, मी तर पितोय आत्तापर्यंत. त्यामुळे तुम्ही जर सायन्स हे करताना प्यायचं नाही, ते करताना प्यायचं नाही असं म्हणत बसू नका. एक दोन घोट, एक दोन घोट पिला तर चालतं. हो का, मी पितोय. बऱ्यापैकी कोणत्याही गोष्टी मी तुम्हाला, मी स्वतः ज्या करतो त्या सांगतोय. मी तुम्हाला नुसतं व्यायाम करा म्हणतोय का नाही, किंवा नुसतं माहिती देतोय का नाही. तुमच्यासोबत जे काय आहे ते सगळं मी करतोय. मग मी करतो जे या जगात दुसरा माणूस जे काय करू शकतो म्हणजे आपण पण करू शकतो. एवढं साधं लक्षात ठेवलं सर. अरे 10 मिनटं एवढ्याच झाले, पण काय काळजी करायचं काम नाही. आज आपण 5 मिनटं वाढवतोय. एवढ्यात 10 मिनटं झालेले आहेत. आपण 5 मिनटं एक्स्ट्रा करतोय आज व्यायाम, पण व्यायामाला सुट्टी द्यायची नाही. म्हणजे लक्ष द्यायला लागलं आपल्याला व्यायामाला वेळ पुरत नाही, सुट्टी द्यायची. व्यायामाचं टायमिंग वाढवलेलं आहे, आपण 5 मिनटं एक्स्ट्रा लावले. चला आता थोडं स्टेप वेगळ्या होते त्याच्यामुळं. हां, पाय जवळ, गुडघे फोल्ड जवळ करायचे, पाण्याची बॉटल साईडला. 1
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, भारी वाटतंय की कमी होत, कारण मला पण तुमचा अंदाज आला की तुमच्या स्टेप वाढलेत पुढं, कारण मी ॲडव्हान्सच्या पुढच्या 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 स्टेप आपण करायला लागलोय. तुम्ही फक्त एक काळजी घ्या, जे नवीन असेल त्यांनी पहिले व्हिडिओ बघून करायला चालू करा. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जास्त लोड वाटलं की भिंतीला पाठीमाग टाकायचं.
पायात थोडं अंतर घ्या आणि हा भाग आणि हा भाग ताण द्यायचा आहे. शक्यतो पाय स्ट्रेट. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. आणि बरेच लोक व्यायामाला लागलेत, व्यायाम करायला लागलेत, खूप छान वाटतंय, बरं वाटतंय, मॅसेज टाकतात, फोन येतो, भारी वाटतंय. व्यायाम करायला चालू केल्यामुळं इतकं भारी, अनेक जणांचे रिझल्ट ते ऐकून तर इतकं समाधान वाटतंय. जास्त करून ग्रामीण भागातल्या लोकांचं इतकं भारी वाटतंय की त्यांनासुद्धा व्यायाम असा हलका हलका करायचा असतो माहीत झालं. बऱ्याच जणांना डोक्यात भीती होती की फक्त जिमच म्हणजे व्यायाम करायचा काय असं, ते तसं काही नाही. हां, पाण्याची बॉटल पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
3, 2, 1. लय भारी वाटते. फक्त तुम्ही सुरुवात करून बघा, बाकीचं शरीर त्याचं त्याला साथ देते तुमचं. तुम्हाला कसं काय करायचं ॲक्टिव्ह. पाय स्ट्रेट, पुढे जाताना श्वास सोडायचा, मागे येताना श्वास घ्यायचा. 10 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. रिलॅक्स व्हायचं. आता आहे हा सेट, पुढं जायचं आणि मागं ओढत यायचं. ओके. हां, आता बघा वरनं हात घेतो. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. एवढा सेट असेल, जमलं तर करा, नाही जमलं तर सिंगल पाय. मी दोन्ही पाय अंतराळे करून करतोय. अजिबात गडबड करायची नाही, जसा येईल तसा सेट करायचा. मी करतोय म्हणून तुम्हाला आलाच पाहिजे असं काही नाही, फक्त थोडे स्टेप ॲडव्हान्समध्ये वाढवायचे आहेत आपल्याला. हां, 1, 2,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. थोडी रेस्ट घ्यायची आणि उलट्या बाजूनं करायचं आहे. तुम्हाला वाटतो ना जमत नाही, नुसता असा घ्या, चालतोय, पण गडबड करू नका, पोटात दुखल असं काय करायचं नाही. उद्याच्याला दुखतं, आता दुखत नाही. आणि काय महत्त्वाचं की एका दिवसात पोट किंवा वजन कमी होत नसतंय. आपल्याला वेगवेगळ्या सातत्यानं सवयीनं व्यायाम बदलत ॲडव्हान्समध्ये जायचं आहे. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. Relax व्हायचं. 30 सेकंद राहिलेत, तोपर्यंत हा एक सेट होईल आपला. ठीक आहे, 30 सेकंद राहिलेत. हां, 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. तर अशा पद्धतीनं आज आपल्याला 10 मिनटं पुरलेले नाहीत व्यायामाला. काय म्हणतो मी, 10 मिनटं आपल्याला व्यायामाला पुरलेले नाहीत. पण झाले वरचे 5 मिनटं. आपण 15 मिनिटाचा व्यायाम आज केलेला आहे. जे नवीन आहेत त्यांनी फक्त व्यवस्थित शिस्तीत करा. व्यायाम झाला की बऱ्यापैकी पाणी व्यवस्थित प्या. एकदम म्हणजे घट घोट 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 प्यायचं आहे, एकदम घाट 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 प्यायचं नाही. एक दोन एक दोन घोट घोट प्या. अधिक माहितीसाठी आपण बाकीचे आणखीन व्हिडिओ टाकत असतोय. फक्त एकच लक्षात ठेवायचं, व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. इथं तुम्हाला काय कुठला खर्च आहे का? काहीच नाही. तुम्ही कुठलं औषध दिलं का तुम्हाला? काहीच नाही. फक्त सवय बदलायची त्या, फक्त सवय बदलतोय. सवय बदलल्या की ऑटोमॅटिक आयुष्य बदलते. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. नुसतं फॉलो करू नका, व्यायाम करा. आणि आपल्या गरजू जेवढे काही मराठी बांधव आहेत, पाक ग्रामीण खेड्यातल्या खेड्या भागात सुद्धा हा व्हिडिओ पाठवायला चालू करूया की जेणेकरून त्यांना सुद्धा व्यायामाची गरज आहे. अशा अनेक लोकांचे फोन येतात, शेतकरी आहेत आणि आम्ही व्यायाम चालू केला, आमची कंबर दुखत होती, गुडघं दुखत होतं, बरेच काय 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 प्रॉब्लेम होते, त्यांना सुद्धा फायदा व्हायला लागला आहे. त्यामुळं सगळ्यांपर्यंत पोचवूया, एक वेगळ्या अँगलनं व्यायामाला सुरुवात करूया. ओके, धन्यवाद.